हा, कोणती शाळा आपली? जिल्हा परिषद शाळा गोरे. आज आपण संख्यांचं गाणं म्हणणार आहोत. मग बोलायचं का संख्यांचं गाणं?
हो.
हम्म, चला बोला. आई बाबा या या या, मामा काका या या या, आई बाबा या या या, मामा काका या या या, मिळून सारे गाऊया, मिळून सारे गाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. पोपटाला चोच एक, पोपटाला चोच एक, चुटकी वाजू एक, चुटकी वाजू एक, चुटकी वाजून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. सशाला कान दोन, सशाला कान दोन, टाळ्या वाजू दोन, दोनच टाळ्या वाजल्या पाहिजेत. टाळ्या वाजू दो, थांबा, टाळी वाजू नका. टाळ्या वाजू दोन. आता काही नाही, टाळी आता वाजवायची नाही, फक्त टाळ्या वाजू दोन असं बोला. टाळ्या असं मी करते तसं करा. टाळ्या वाजू दोन, एक दोन, टाळ्या वाजू दोन. रिक्षाला चाके तीन, रिक्षाला चाके तीन, गिरक्या घेऊ तीन, गिरक्या घेऊ तीन. चक्कर आली का? गिरक्या घेऊन पाहूया,
पाहूया.
माम संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. टेबलाला पाय चार, टेबलाला पाय चार, उड्या मारू चार. आता नाही, उड्या मारू चार. बरा, एक, दोन, तीन, चार. हम्म, बोला. उड्या मारून पाहूया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. बोला. हाताला बोटे पाच, हाताला बोटे पाच, आम्ही करतो नाच, आम्ही करतो नाच,
आम्ही
नाच करून पाहूया,
नाच करून पाहूया,
नाच करून पाहूया,
नाच करून पाहूया.
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया.
संख्यांच्या गावाला जाऊया.
हा, आता असा हात करा, असं करा, उजवा हात, उजवा, हा राईट हँड. चला बोला, संख्यांच्या गावाला जाऊया. चला, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया. आवडलं गाणं?